नमस्कार, मी Kiran Kshirasagar sir scholarship live अपडेट्समध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. तर गतवर्षीप्रमाणे याही वर्षी शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी आणि आठवी सोबतच इयत्ता चौथी आणि सातवी यांच्या देखील होणार आहेत. आता इयत्ता पाचवी आणि आठवी या दोन वर्गांच्या परीक्षांच्या तारखा आलेल्या आहेत. 8 फेब्रुवारी 2026 रोजी इयत्ता पाचवी आणि आठवी या वर्गांच्या शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहेत. इयत्ता चौथी आणि सातवीच्या तारखा मात्र अजून आलेल्या नाहीत, परंतु एप्रिल आणि मे महिन्यामध्ये या परीक्षा 100% होण्याची शक्यता आहे. आता आज आपण लाईव्ह येण्याचं कारण असं की मराठी विषयामध्ये व्याकरणामध्ये आपले मार्क जाऊ नयेत यासाठी आज आपण शब्दांच्या जाती बघणार आहोत. तर या शब्दांच्या जाती बघत असताना तर शब्दांची पहिली जर जात कोणती असेल तर ती आहे नाम. मग नाम म्हणजे काय? तर नामाची पहिली जर व्याख्या सांगायचं झालं तर मी इथं फळ्यावरती लिहिलेलं आहे बघा की नाम म्हणजे नाव. आपल्या बोलीभाषेमध्ये, आपल्या रोजच्या व्यवहारामध्ये नाम म्हणजे काय म्हणता येईल? तर नाम म्हणजे नाव. आता दुसरी व्याख्या काय आहे? आपल्या डोळ्याला जे जे दिसतं त्याला आपण नाम म्हणतो. आपल्या डोळ्याला जे जे दिसतं त्याला आपण नाम म्हणतो. आपल्या परिसरामधील आपण आजूबाजूला जर निरीक्षण केलं तर काय काय दिसते आपल्याला? मगर आहेत, लोक आहेत, नाही का, रस्ता आहे, झाड आहेत, शाळा आहे, मंदिर आहेत. हे सगळे काय आहे बघा, म्हणजे आपल्या डोळ्याला जे जे दिसतंय, अगदी जर आपण आपल्या घराच्या वर किंवा बंगल्याच्या वर उभं राहून जर बघितलं तर आपल्याला आजूबाजूला जर डोंगर असतील तर त्या डोंगरावरती आभाळ टेकल्याचा भास होतो. मग त्याला देखील आपण नाव दिलेलं आहे की क्षितिज. ज्या ठिकाणी आभाळ टेकल्याचा भास होतो त्याला आपण काय म्हणतो? क्षितिज म्हणतो. म्हणजे आपल्या डोळ्याला जे जे दिसते त्याला आपण काय केलेलं आहे? नाव दिलेलं आहे, त्यालाच आपण नाम म्हणतो. परंतु अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आपल्या डोळ्याला दिसत नाहीत, परंतु त्याला आपण नावं दिलेली आहेत. याच्यामध्ये बघा, मग बॉडी पार्ट्स आहेत आपले, नाही का. बॉडी पार्ट्स लिहित असताना, शरीराचे अवयव आपण लिहित असताना काय करतो आपण की आपण ते त्याची नावं लिहितो किंवा चित्रामध्ये ते दाखवू शकतो. परंतु मन आपण काय करू शकतो, दाखवू शकतो का? नाही दाखवू. प्रत्यक्षामध्ये आपण ते दाखवू शकत नाही. स्वर्ग आणि नरक या संकल्पना आहेत, त्याला आपण नावं दिलेली आहेत की ग्रामीण भाषेमध्ये म्हणतात की पुण्य केले की आपण स्वर्गामध्ये जातो आणि पाप केले तर नरकामध्ये जातो. मग या जे स्वर्ग आणि नरक हे ज्या संकल्पना आहेत त्याला नावं दिलेली आहेत, परंतु प्रत्यक्ष ते कुठं आपल्याला पाहायला मिळालंय का किंवा कुणी बघितलंय का? तर नाही.
आत्मा आहे की माणूस मृत झाल्यानंतर म्हणजे मेल्यानंतर की त्याचा आत्मा काय करतो, एका देहातून दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो असं म्हटलं जातं. परंतु तो कोणी पाहिलाय का? तर नाही. लक्षात घ्या, म्हणजे 2 नंबरची जी व्याख्या आहे की आपल्या डोळ्याला जे जे दिसतं त्याला आपण नाम म्हणतो, ही व्याख्या कुठंतरी आपल्याला काय वाटते, अपूर्ण वाटते. मग पूर्ण नाही का, परिपूर्ण व्याख्या जर सांगायचं झालं तर काय सांगता येईल, तर कल्पनेने कल्पलेल्या किंवा प्रत्यक्ष अस्तित्वात असलेल्या एखादी व्यक्ती, वस्तू, प्रसंग, घटना, ठिकाण या सर्वांना दिलेलं नाव म्हणजे नाम म्हणता येईल. बघा, कल्पनेने कल्पलेल्या किंवा प्रत्यक्ष अस्तित्वात असलेल्या एखादी व्यक्ती, वस्तू, प्रसंग, घटना, ठिकाण या सर्वांना दिलेलं नाव म्हणजे काय म्हणता येईल, नाम म्हणता येईल. बघा, आता 2017 पूर्वी ज्यावेळी स्कॉलरशिप चौथी सातवीला होतं त्यावेळी आणि त्याच्यानंतर जर नाम या घटकावरचे जर प्रश्न तुम्ही पाहिले तर त्याच्यामध्ये कमालीचा बदल आपल्याला आढळून येतो. कारण पूर्वी काय व्हायचं की प्रश्न 4 ऑप्शन्स यायचे आपल्याला आणि 4 ऑप्शन्समधून 4 पर्यायामधून नाम असलेला पर्याय आपल्याला ओळखायला सांगितला जायचा. परंतु सध्या मात्र काय झालंय की प्रश्नाचे जे प्रकार आहे त्याच्यामध्ये बदल झाले. आपल्याला एक भलं मोठं वाक्य दिलं जातं. उदाहरणार्थ बघा, हिरव्या रानात पिवळे पीक डोलते अशा पद्धतीचं एक वाक्य दिलेलं असतं आणि त्याच्यामधून आपल्याला नाम वरील वाक्यामध्ये किती नाम आलेले आहेत अशा पद्धतीचा प्रश्न आपल्याला काय केला जातो, विचारला जातो. म्हणून ही संकल्पना समजून घेणं, पाठ करण्यापेक्षा समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. तर नामाचे 3 व्याख्या मी सांगितलं की नाम म्हणजे नाव, दुसरी व्याख्या सांगितलं आपल्या डोळ्याला जे जे दिसतं त्याला आपण नाम म्हणतो, आणि तिसरी व्याख्या जी परिपूर्ण आहे की कल्पनेने कल्पलेल्या किंवा प्रत्यक्ष अस्तित्वात असलेल्या एखादी व्यक्ती, वस्तू, प्रसंग, घटना, ठिकाण यांना दिलेलं नाव म्हणजे नाम म्हणतात. आता या नामाची जर उदाहरणं सांगायची झाली तर आपल्याला काय सांगता येईल, तर आपल्या स्वतःपासून जर सुरुवात केली तर फळा आहे, खडू आहे, पेन आहे, पुस्तक आहे, शाळा आहे, शिक्षक आहेत, रस्ता आहे, झाड आहे, आकाश आहे, नाही का, वेगवेगळे रंग आहेत. नाही, या सगळ्याचा समावेश कशामध्ये होतो, नाम या संकल्पनेमध्ये होतो. लक्षात घ्या. आता हे पाहत असताना आपल्याला नामाचे काही प्रकार पण आहेत, तेही पाहणं काय होतं, गरजेचं ठरतं. मग नामाचे प्रकार बघा, तर नामाचा पहिला जर प्रकार असेल बघा, नामाचा जर पहिला प्रकार असेल तर तो आहे सामान्य नाम. आता हे सामान्य नाम म्हणजे काय, तर एका समान गुणधर्मामुळं व्यक्तीच्या किंवा वस्तूच्या किंवा प्राण्यांच्या समूहाला दिलेलं नाव. एक समान गुणधर्म की गायी दूध देतात, गायी हे काय झालं, सामान्य नाम झालं की एक समान गुणधर्म आणि त्या गुणधर्मामुळे त्या समूहाला दिलेलं नाव, त्याला सामान्य नाम असं म्हणतात. मग या सामान्य नामामध्ये काय येतं तर बघा, सामान्य नामाची उदाहरणं जर बघायचं झालं तर मुलगा आहे बघा, मुलगी, नदी घ्या, डोंगर, पर्वत, मैदान. पहिले जे उदाहरण दिले की मुलगा, नाही या नामावरून आपल्याला काय कळतं तर मुलांची एक जात आपल्या डोळ्यासमोर येते. दुसरा आहे मुलगी, नदी आहे, डोंगर आहे, पर्वत आहे, मैदान आहे. ही सर्व काय तर सामान्य नामाची उदाहरणं आहेत. मग दरवाजा असेल, खडू असेल, पेन असेल, पुस्तक असेल, वही असेल, शाळा असेल, दवाखाना असेल, ही सगळी काय झाली सामान्य नामाची उदाहरणं झाली. लक्षात घ्या. आता नामाचा हा पहिला प्रकार सामान्य नाम. परत एकदा व्याख्या सांगतो की एका समान गुणधर्मामुळं वस्तू, व्यक्ती किंवा प्राणी त्यांच्या समूहाला दिलेलं नाव, त्याला आपण काय म्हणतो, सामान्य नाम म्हणतो. आता नामाचा दुसरा प्रकार आपण बघूयात, विशेष नाम. आता विशेष नाम म्हणजे काय तर बघा, विशेष की ज्या नामावरून फक्त त्या आणि त्याच व्यक्तीचा, वस्तूचा किंवा प्राण्याचा बोध होतो. बघा परत एकदा सांगतो, ज्या नामावरून फक्त त्या आणि त्याच व्यक्तीचा, वस्तूचा, प्राण्याचा बोध होतो त्याला आपण काय म्हणतो, विशेष नाम म्हणतो. इंग्रजीमध्ये त्याला प्रॉपर नाव म्हटलं जातं. तर बघा, विशेष नामाची उदाहरणं सांगायची झाली, बघा मुलगा हे सामान्य नाम आहे, परंतु इथं मी रमेश जर लिहिलं तर ते विशेष नाम आहे, कारण रमेश हे एका खास असा व्यक्तीचं किंवा मुलाचं नाव आहे. रमेश हे त्या आणि त्याच व्यक्तीचं किंवा त्या मुलाचं नाव आहे, म्हणून ते विशेष नाम आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर मुलगी आहे, मग मी इथं पूजा असं लिहिलं, मुलगी हे सामान्य नाम आहे, परंतु पूजा हे त्या त्या आणि त्याच व्यक्तीचं किंवा त्या मुलीचं नाव आहे, म्हणून ते काय झालं? विशेष नाम असं झालं. लक्षात घ्या. साधी गोष्ट आहे, मी जर तुम्हाला असं म्हटलं की आपल्या वर्गामधील काही मुली हुशार आहेत, आता मी नेमकं कोणत्या मुलीबद्दल बोलतो हे आपल्याला समजत नाही, परंतु मी असं म्हटलं की आपल्या वर्गातील पूजा नावाची मुलगी काय आहे? खूप हुशार आहे. त्यावेळी मी फक्त पूजा याच मुलीबद्दल काय करतोय? बोलतोय. त्याच्यामुळं पूजा हे काय झालं? विशेष नाम झालं. लक्षात घ्या. खाली नदी आहे. आता नदी कोणत्या नदीबद्दल बोलतोय मी आपल्याला समजत नाही, परंतु जर मी असं म्हटलं की कृष्णा किंवा काय म्हटलं मी गंगा, बघा नदी आपल्याला जल देते. आता कोणत्या नदीबद्दल बोलतो हे बघा, नदी फक्त म्हटलं तर सामान्य नाम झालं, कोणत्या नदीबद्दल बोलतो हे आपल्याला समजत नाहीये. परंतु मी असं म्हटलं की सातारा जिल्ह्यामधील कृष्णा नावाची नदी ही काय आहे? एक प्रमुख नदी आहे. आता मात्र आपल्या डोळ्यासमोर फक्त आणि फक्त कृष्णाच येणार आहे, लक्षात घ्या. म्हणून ते काय झालेले? विशेष नाम झालेलं आहे. त्याच्यानंतर डोंगर आहे. डोंगर नाही का, डोंगर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उंच असं नाही का टेकाड वगैरे टेकडी येते. परंतु मी कळसुबाई शिखर म्हटलं किंवा हिमालय पर्वत म्हटलं तर आपल्या डोळ्यासमोर फक्त हिमालयच येणार आहे, लक्षात घ्या. मग कळसुबाई हा जो डोंगर आहे, कळसुबाई म्हटल्यानंतर कळसुबाईच आपल्या डोळ्यासमोर येणार आहे, आपल्या गावाजवळचा डोंगर आपल्या डोळ्यासमोर येणार नाही. म्हणून हे विशेष नाम झालं आणि हे काय झालं? सामान्य नाम झालं आहे. त्याच्यानंतर पर्वत आहे. मी आता उदाहरण सांगितलं की पर्वत म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर पर्वत येतो की उंच असा असतो नाही का, परंतु हिमालय पर्वत म्हटलं की काय होणार आहे आपल्या डोळ्यासमोर? हिमालयच आपल्या काय होणार आहे? डोळ्यासमोर येणार आहे. म्हणून हे काय आहे? विशेष असं नाम आहे. त्याच्यानंतर मैदान आहे. मैदान म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय किंवा एक सपाट असा प्रदेश किंवा तो भाग किंवा विशिष्ट आकाराची जमीन आपल्या डोळ्यासमोर येते. परंतु जर मी गांधी मैदान म्हटलं, काय म्हटलं मी? गांधी मैदान. जर मी गांधी मैदान जर म्हटलं तर आपल्या डोळ्यासमोर काय येणार आहे? गांधी मैदान. मुंबईचं जे काय गांधी मैदान आहे तेच आपल्या डोळ्यासमोर काय होणार? येणार आहे. हा फरक आहे बघा सामान्य नाम आणि विशेष नामामधला. सामान्य नाम काय करतं? हा एका समान गुणधर्मामुळं त्या व्यक्ती, वस्तू, प्राणीच्या समूहाला दिलेलं नाव. आणि विशेष नाम हे काय आहे? तर विशेष नाम म्हणजे फक्त त्या आणि त्याच व्यक्तीचा, वस्तूचा, प्राण्याचा काय होत असतो आपल्याला बोध होत असतो, म्हणून त्याला काय म्हटलं तर विशेष नाम असं म्हटलं जातं. आता इयत्ता पाचवीच्या बाबतीत जर किंवा चौथीच्या बाबतीत जर आपण घेतलं तर आपल्याला एवढं डीपमध्ये नाही विचारत. आपल्याला काय काय एखादं वाक्य दिलं जातं आणि त्या वाक्यामध्ये किती नाम आलेले आहेत एवढाच आपल्याला काय केलं तर प्रश्न विचारला जातो. परंतु जर इयत्ता सातवी आणि आठवीचा विचार केला तर आपल्याला सामान्य नाम आणि विशेष नाम असं विचारलं जाऊ शकतं. मग आपल्याला सामान्य नाम सुद्धा ओळखता आलं पाहिजे आणि विशेष नाम सुद्धा ओळखता आलं पाहिजे. एक उदाहरण आपण जर घेतलं की भारत हा माझा देश आहे. आता भारत नाही का त्या प्रदेशाचं, त्या देशाचं नाव आहे, हे विशेष नाम झालं आणि देश हे काय झालं? सामान्य नाम झालं आहे. म्हणजे आपल्याला अशा दोन्ही पद्धतीनं विचारलं जाऊ शकतं. आता नामाच्या अजून एका प्रकारावरती आपल्याला जो महत्त्वाचा आहे की ज्याच्यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा बऱ्यापैकी त्याच्यावरती आपल्याला प्रश्न विचारलेले असतात, तो एक प्रकार आपण बघूया. इयत्ता 7वी आणि इयत्ता 8वी साठी हा जो प्रकार आहे तो फार महत्त्वाचा आहे, कारण त्यांना बऱ्यापैकी याच प्रकारावरती प्रश्न विचारले जातात की भाववाचक नाम म्हणजे काय. आता भाव म्हणजे हमी नाही, एखादा गुण. बघा, याची व्याख्या जर सांगायची झालं तर याची व्याख्या काय आहे की एखादी व्यक्ती, वस्तू, प्रसंग, घटना यांना नाव दिले जात नाही, तर त्या व्यक्ती किंवा वस्तू किंवा प्राणी याच्यामधील गुणाला नाव दिलं जातं. गुणाला दिलेलं नाव कुणाच्या? बघा, एखादी व्यक्ती, वस्तू, प्राणी असेल त्याला नाव न देता त्याच्यामधील गुणाला दिलेलं नाव त्याला काय म्हणतात? तर भाववाचक नाम असं म्हणतात. मग हे भाववाचक नाम कसं ओळखायचं? तर याला काही प्रत्यय लागलेले असतात. याला काय होतात? काही प्रत्यय लागलेले असतात. ते प्रत्यय कोणते? तर बघा, आई, की, गिरी, पण, पना, य, त्व असे काही प्रत्यय त्या नामाला लागून येतात. त्यामुळे हे आपल्याला ओळखायला सोपं जातं. मग याची उदाहरणं जर बघायची झालं तर बघा, सौंदर्य, माधुर्य, गुलामगिरी, कवित्व, बंधुत्व, देवपण, माणुसकी. इयत्ता 7वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांनी हा प्रकार लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आपल्याला भाववाचक नामावरती उदाहरणं येतात आणि ते ओळखणं फार सोपं आहे की जर आई, की, गिरी, पण, पना, य, त्व असे प्रत्यय जर त्या नामाला लागून आले तर ते काय असणार आहे? भाववाचक नाम असणार आहे. ठीक आहे, धन्यवाद.